का ग दीदी, का लुसून बसली?
अगं शिवाने, त्या दिवशी मामाला मार खाऊ घातला, पण जरा कमीच बसला बघ, जरा जास्तच बसायला पाहिजे होता. मला काय आनंद झाला नाही बघ.
आता काय माझ्या पप्पाचा टांगडा तोडून टाकते का? आता माझा पप्पा नसते तर मार खात. आता तू माझ्या मम्माला काय पण सांग.
तुला नाही माहित, मी लय हुशार आहे शिवाने. आता मामीकडे जाते आणि मामीच कानच भरती.
जा जा बघ, जाऊन मम्मा नसते तुझं ऐकत. तू दीदी लय डेंजर आहे. आज पण पप्पा मार खाते तर काय की.
काय मामी इथं झाडून काढत बसलाय?
मग आता काय करू, नाचू का? दोन भांडे करायचं ना मग काय करायचं, झाडू हे मारायचा, सगळं बायांचं काम आता करायला लागली, काय करावं मग?
अ, तुम्ही ती राहू द्या, झाडू टाका खाली. ते बायांचे काम नाही, ते मामाचं काम आहे. बसा खाली. तुम्हाला एक विचारते. मला काय म्हणायचं मामी, मामाला शालूच ना सुटलाय काय?
हा मग त्या दिवशी कुत्र्याने उचलू उचलू आपटून हाणले, मग अजून नाद राहते वे.
नाही ओ मामी, मामाला डेंजर आहे, तुम्हाला नाही हो माहिती. जित्याची खोड मेल्याशिवाय जाते का?
हम्म, माझ्या मारानं जित्याची पण जाते आणि मेलेल्याची पण खोड जाते. मी लय डेंजर आहे, टाळकं टाळकं फोडून टाकत असते.
मामी तुम्ही अजून पाण्यात आहे. तुम्हाला बघायचं का मामाचं गुण बघायचे का?
हं, बघायचंच आहे मला, पण बघायचंच आहे. तुम्ही म्हणताय ना आता ती जर खरं निघलं का नाही, हे झाडू त्यांच्याकडे नरड्यातनं घालते आणि पोटातनं बाहेर काढते बघा.
हा मामी थांबा थांबा, जरा धीरानं घ्या. जेव्हा मी खुनवल ना तेव्हा तुमचं लाकूड दांडकं काय शस्त्र आहे ना ती बाहेर घेऊन या. मी जाती तिथं कंपाऊंड पाशी थांबा तुम्ही. मामा गेलाय मला माहिती आहे, मागाशी गेलाय. तुमचं काय शस्त्र अस्त्र असेल ना ती घेऊन चला. माझी पण तुम्हाला कला दाखवते मी जरा. मामी मामाला मारायला लयच उतावळे आहेत की. जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपण नुसतं मजा घ्यायची.
ज्या आईले बायकोनं माझी जिंदगी झंड करून ठेवली. आता ही घरातली कामं संपली, आता शेतातली कामं लावली काय. आणि ती भाची भाची कशा येऊन बसली काय माहिती, सारखं माझ्या डोक्याला ताप करून ठेवते निका. तिला बघतो आता, माझ्या तावडीत घाहू दे एकदा, तिला उचलून आपडतो त्या भाचीला बुटकीला.
हा आता मला उचलून आपटतोय, आता मामीलाच तुला उचलून आपटायला होती. वक्त्या तोंडाचा मामा आता इतका मार खाऊ घालते का नाही?
आईला वक्त्या तोंडाची भाची लय मार.
आठ जन्मी नाव विसरला नाही पाहिजे. चिंगी आहे मी चिंगी. काय मग काय चाललंय मामा?
तू उठ बरीत ना, माझ्या तोंडासमोर येऊ नको इथं. उगं तुझ्या नादाला लागून सारखा मार बसतोय मला. तू जा बरं इथनं, नाही तुझ्या डोक्यात असं खुरपच घालून बघितलं काय असतं तुझं माझ्या मागं सारखं.
अरे मामा इतका का चिडायला लागलाय? मी त्या शालू बद्दल बोलायला आली.
अ, ब- शालू शालू अ, शालू बाई कोण शालू मला माहिती नाही. कशी शालू, कोण शालू? तू उठीत ना काय शालू बिलू का आपल्याला उठते का डोक्यात घालू खूप बघ.
अरे मामा चिडू नको, खरंच तुझं शालूवर प्रेम आहे का?
ए तुला नाही म्हणलेलं माहित नाही का तुम्हाला? शालू बिलू कोण माहित नाही, सारखं ते शालूचं नाव काढ नको खरपड्या तोंडाचे.
अरे मामा तुला शालू बद्दल कशाला विचारती? मला पण एक शाळेतलं पोरगं आवडते रे, त्याच्यामुळे टिप्स घ्यायला आली.
तुला अ, तुला शाळेतलं पोरग आवडतंय बाई?
हम्म, आता गावली बघ माझ्या तावडीत. आता हिचं सगळं हिच्या बापाला सांगतो ना तर आईला सांगतो, शाळेत जाती वई, शिकाय जाते का प्रेम करायला जाते. आता हिच्याकडून सगळं उकळून काढतो आणि हिच्या मम्मीला सांगतो, म्हणजे त्या दिवशीला माझा बदला पूर्ण होतोय. तुला पोरगा आवडतंय आईच्या गावात वरच टिप्स आपल्याकडे लय टिप्स आहे त्या, भारी भारी टिप्स आहे त्या. अगं तुला माहिती नाही त्या शालूला मी कशी पटवली, काय केले, आम्ही कुठे कुठे गेलताव, लय भारी भारी शिकण्यासारख्या टिप्स आहे त्या. पण एक काम कर, आपल्या दोघातले संभाषण कोणाला सांगू नको हा.
नाही नाही.
अजिबात सांगायचं नाही. आता तुला भारी भारी टिप्स देतो हो.
आता रुळावर आला बघ. मी म्हणलं होतं का नाही माझं नाव चिंगे, चिंगीचा नाद कधी करायचा नाही. आता मामीला सावध करायला पाहिजे.
हा, आला वाटतं चिवचा इशारा. आता त्यांनी सगळं सांगायच्या आधी उठून ऐकायला पाहिजे.
होय रे मामा, अजून पण बोलतो का शालूला? भेटतो भेटतो का नाही?
अगं भेटतो का आणि बोलते का म्हणून काय विचारा लागली तू येड्यावाने. अगं कालच जाऊन चक्कर टाकून आले, तुझी मामीला इडी आहे, खरपुडी आहे, वांगुसकी आहे. तिला काय करत असतो माहिती आहे मी, शंभर पन्नास टेकावलं की जाती मैत्रिणी कुल्फी खात बसती ना, आम्ही इकडे कुल्फी कुल्फी करत बसतो. कोणाला सांगू नको हा. अगं आय काय तू खुळ्यागत करायली, आता तू माझ्या टीम मध्ये म्हणल्या जर टाळी, तुला पण पन्नास रुपये देतो मामी संग जात जा, म्हणजे मी रिकामं झालो.
मला बी द्यायचं की कुल्फी बिल्फी काय तर.
आ, टाळी. मामी लय खरपुडी आहे, वक्त्या तोंडाची हाय, मला बोलू देत नाही. शालू आपली ताट घेऊन येते काहीतरी मागायला, बिचारी मला बोलणार आणि किती हिंमत करते आणि मला मारते ती वाकट्या तोंडाची, ते ढोक्यात एक दिवशी दगडच घालतो बघ.
होय रे मामा, त्या दिवशी बाजार देताना मामीला सापडला होता, आता दिला का नाही बाजार बिजार काय?
हम्म बाजार कसा देत नाही. मग आम्ही एक दिवशी दुपार झोपली होती तरी एवढं मोठं ठिक्क भरून बाजार नेऊन दिला. मी काय गबसतो काय? मी प्रेम करते शालूवर, तिला कसं तसं सोडेल तवा.
होय रे मामा, तुम्हाला एवढं सांगितलंय, मामीनं हळून कुठनं ऐकलं तर काय होईल रे तुझं?
ऐकू दे की ऐकलं तर, मी काय भेतो भेतो का तिला वाकट्या तोंडाचीला, खरपुड्या तोंडाचीला. तुला काय वाटतं मी डरपरप काय घरातली भांडी वा घासतो, धुणं धुतो, कोथमीर बिथमीर काढतो म्हणून तुला वाटतं काय तिला भेतो भेतो काय मी? हा
घाबरत नाही म्हणतोय. बघ तिथं किती मोठं दांडकं घेऊन उभं राहिलं ते मामी. तू जेवढं सांगितलं ना मला, तिथं मामीनं उभं राहून ऐकलंय सगळं.
<laughs> ए काय विचारते ही, काय मी सांगितलं ही काय खरं नाही खोटं काय नवीन. ए बाया तुला त्या दिवशी सारखं मार खाऊ घालायला प्लॅन करून आलती का नाही? उगाच तुला सगळं सांगितलं बघ. बाय बाय, काय नाही, सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. <laughs>
चला मामी, आता जाते मी. बघून घ्या तुमची नवरा बायकोच काय असेल ते शस्त्र अस्त्र.
अगं मला सोडून कुठं चालली तर एकट्याला सगळं काढून घेतलं गरीबाकडनं.
काय काढून घेतलं न काय वाकट्या तोंडाची नाकट्या तोंडाची. या इकडे घराकडे या, नाही दाडक्या दाडक्यानं हाणून मुंडकं तोडून ते मातीत पुरलं तर बघा माझं नावच बदलून टाक. या लवकर घराकडं.
बाजारात काय सांगितलं नाही मी तिला बरं का.
हा बाजार काढती सगळं काढती, या तुम्ही बाहेर सगळं काढती.
ए चिंगे अरे मला आलो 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 थांब तर आलो.
आलो का मी येऊ तिकडं?
चिंगीनं लय येड्यात काढलं बघ मला, मी तसं काय बोललो नव्हतो. तो का बा
ती चिंगी लय चांगली आहे, तुम्ही बघा काय काय माझ्या माग गोल गोल करताय त्या शाले संग.
कधी येऊन बसली होती तिथं?
मला नाही माहिती, मी का काय येऊन बसेना, तुम्हाला काय सांगू? म्हणजे परतच्या बारेनं असंच हे करायला होय.
बर आलो आलो थांब जरा आलो.
या लवकर घराकडं, नाही तर बघा.
शिवाने आज फक्त मजा बघायची, लय रपट भेटणार आहेत मामाला. मी म्हणलं होतं का नाही माझं नाव चिंगी आहे.
गप्पाय दीदी, तुला तर काय कळतच नसतंय, माझ्या पप्पाला सारखं मार खाऊ घालती.
हा मला पण बघायचंच आहे आता. तुम्ही म्हणताय ना ते जर खरं निघलं का नाही, हे झाडू घालते पोटातच त्यांच्या. चुकलं.
<laughs> नरड्यातनं घालती पोटातनं काढते असं होतं.
काय म्हणायचा.